नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या जीवनामध्ये एक वेळ अशी येते जेव्हा आपण सगळ्या गोष्टी करून पाहिलेल्या असतात. प्रार्थना, उपासना, सेवा, संयम ठेवून पाहिलेला असतो, पण तरीही वाटते की काहीतरी कमी आहे. आपण वाट बघत असतो स्वामींच्या कृपेची, संकेतांची किंवा त्यांच्या चमत्काराची. पण कधीकधी स्वामी काहीही न बोलता केवळ एकच गोष्ट आपल्याकडून अपेक्षित ठेवतात, ते म्हणजे पूर्ण मनापासून समर्पण. मन, वाणी आणि कृतीने जर आपण स्वामींवर विश्वास ठेवला, त्यांच्या चरणांवर सर्वस्व अर्पण केले, तर मग बाकीचे सगळे ते बघतात. ज्या क्षणी आपण अहंकार, अपेक्षा आणि तक्रारी बाजूला ठेवून स्वामीचरणी शरण जातो, त्या क्षणी काहीतरी बदलते. आपण शांत होतो आणि स्वामी सक्रिय होतात. ही एक गोष्ट म्हणजेच निस्वार्थ समर्पण केवळ स्वामींच्या कृपेसाठी नाही, तर त्यांच्या जवळ जाण्याचा अत्यंत प्रभावी मार्ग आहे. कारण जेव्हा आपण खरंच समर्पित होतो तेव्हा स्वामी फक्त पाहत नाही, तर आपल्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी घेतात आणि तिथूनच सुरू होतो खरा आध्यात्मिक प्रवास. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामीचरणी समर्पण इतके महत्त्वाचे का आहे. समर्पण म्हणजे नेमके काय? तर समर्पण म्हणजे केवळ म्हणणे नाही की स्वामी माझे सगळे बघतील. समर्पण म्हणजे स्वामींवर विश्वास ठेवणे, अपेक्षा न ठेवता सेवा करणे, संकटामध्ये सुद्धा स्वामींवर शंका न घेता ही सुद्धा त्यांचीच योजना असेल असे मानणे, स्वतःचे सुखदुःख, यश अपयश याचे नियंत्रण स्वामींवर सोपवणे. जेव्हा आपण स्वतःला स्वामींकडे पूर्णपणे अर्पण करतो तेव्हा आपल्यावर स्वामी कृपा करतात. जेव्हा आपण आपले आयुष्य, आपले निर्णय, भीती, सुखदुःख स्वामीचरणी ठेवतो तेव्हा स्वामी आपले आयुष्य घडवायला सुरुवात करतात. आता बघूया की स्वामीचरणी समर्पणाचे महत्त्व काय आहे. मनपूर्वक समर्पण म्हणजे एक शक्तिशाली कृती आहे. मनापासून केलेल्या गोष्टींची ताकद कोणालाच नाकारता येत नाही. आपण जेव्हा एखाद्या गोष्टीमध्ये 100% उतरतो तेव्हा त्याचा परिणाम अवश्य दिसतो. स्वामींसमोर जेव्हा आपण पूर्ण समर्पण करतो की स्वामी आता सगळे तुमचेच आहे, ही भावना असते, तेव्हा स्वामीही अधिक जबाबदारीने आपल्या जीवनामध्ये सहभागी होतात. समर्पण म्हणजे केवळ हात जोडणे नाही, तर मनातली अस्वस्थता, भीती, अपयश, अपेक्षा हे सगळे स्वामींच्या पायाजवळ ठेवणे, यावर विश्वास ठेवणे की आता स्वामीच मार्ग दाखवतील. जेव्हा आपण स्वामीचरणी समर्पित होतो तेव्हा स्वामी आपल्या मनाचा भाव पाहतात. शब्दांपेक्षा भावना महत्त्वाची असते. ते आपली निष्ठा, श्रद्धा आणि मनाची शुद्धता पाहतात. आपण संकटातही त्यांच्यावर विश्वास ठेवतो का, सेवा करताना आपण अहंकार सोडतो का, हे त्यांच्या नजरेत असते. आपले मन तुटले, निराश झालो तरी आपण सेवेमध्ये टिकून राहतो का, यावर त्यांचे लक्ष असते. ते आपल्या प्रामाणिक प्रयत्नांकडे पाहतात, यशापेक्षा आपले प्रयत्न मोजतात.
एकटेपणामध्ये जेव्हा सर्व दरवाजे बंद वाटतात तेव्हा समर्पण हाच खरा मार्ग असतो. मन थकलेले असो, परिस्थिती प्रतिकूल असो, समर्पण स्वामींशी नाते जोडते. जेव्हा काही समजत नाही तेव्हा स्वामी आता सर्व काही तुम्हीच बघा असे म्हणणे म्हणजे समर्पण. समर्पण केल्याने मन शुद्ध होते, अहंकार नष्ट होतो आणि स्वामींच्या कृपेला आपण पात्र होतो. स्वतःच्या मर्यादांचा स्वीकार करत स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवणे हेच खरे समर्पण असते. समर्पण केल्याने मन शांत होते आणि अपेक्षांचे ओझे कमी होते. जेव्हा मन गोंधळलेले असते तेव्हा स्वामींचे संकेतही अंधुक वाटतात, समजून येत नाही. पण जेव्हा आपण सर्वस्व त्यांच्यावर सोपवतो तेव्हा सूक्ष्म संकेत मनामध्ये उमटायला सुरुवात होतात. स्वामी काय सांगत आहेत, काय मार्गदर्शन करत आहेत हे हळूहळू आतून जाणवू लागते. जे आधी अनिश्चित वाटत होते त्यावर आता योग्य दिशा मिळू लागते. समर्पण केल्याने मनाची अस्वस्थता थांबते आणि समाधान मिळू लागते. स्वामींचा आधार वाटतो. आपण एकटे नाही ही ठाम जाणीव होते. चुकांमध्ये शिकण्याची वृत्ती वाढते. अहंकार नष्ट होतो आणि आपल्यामध्ये नम्रता येते. संकटांना सामोरे जाणे सोपे होते, कारण ही सुद्धा स्वामींचीच योजना असेल हे मनाला पटलेले असते. आपली सेवा, उपासना, प्रार्थना अधिक प्रभावी होते, कारण ती आता खऱ्या भावनेतून शुद्ध मनाने केली जाते. जीवनामध्ये योग्य मार्गदर्शन मिळते, आपली निर्णयक्षमता वाढते. स्वामी आपल्या जवळ आहेत याचे अनुभव येऊ लागतात आणि त्यांचे संकेत समजू लागतात. स्वामीचरणी समर्पण केल्यामुळे प्रत्येक भक्ताला अनुभव वेगळा येऊ शकतो, पण प्रत्येकाला तो समृद्ध करणारा असतो. समर्पणाचा अनुभव प्रत्येकासाठी वेगळा असतो, कारण प्रत्येकाची भावना, श्रद्धा आणि गरज वेगवेगळी असते. कुणाला समर्पण केल्यावर शांत वाटते, कुणाला वाटते की स्वामी आपल्या जवळ आहेत. काही लोकांना संकटातून मार्ग मिळतो, तर काहींना मनाची घालमेल थांबते, मनशांती प्राप्त होते. काहींना अश्रू येतात, तर काहींना खूप समाधान वाटते. समर्पण केल्यावर अनुभव वेगळा असला तरी तो प्रेमाने भरलेला असतो. स्वामी प्रत्येकाला त्यांच्या पद्धतीने उत्तर देतात, म्हणूनच तो अनुभव खास आणि वैयक्तिक असतो. समर्पण हे इतके महत्त्वाचे आहे की जेव्हा आपण पूर्ण विश्वासाने सर्व काही स्वामींच्या हवाली करतो तेव्हाच ते आपल्या जीवनामध्ये हस्तक्षेप करतात. समर्पण केल्यावर आपले आयुष्य अधिक शांतीपूर्ण, स्पष्ट आणि उद्देशपूर्ण होते. म्हणूनच समर्पण हे आध्यात्मिक वाटचालीतील सर्वात महत्त्वाचे पाऊल आहे. मनात भीती असेल तरीही आपण स्वामींवर विश्वास ठेवतो. परिस्थिती हाताबाहेर गेलेली असेल तरीही आपण स्वामी पाहतील असे म्हणतो. कोणताही प्रतिसाद न मिळताही आपण सेवा करतच राहतो. हे असे खरे समर्पण. जो भक्त स्वामींना अनन्य भावे शरण जातो त्याचा योगक्षेम स्वामी स्वतः पाहतात. अनन्य भाव म्हणजे फक्त स्वामींवर श्रद्धा ठेवणे, दुसरे काही नको. योगक्षेम म्हणजे जीवनात आवश्यक अशा गोष्टी भक्तापर्यंत आणणे, म्हणजे भक्ताला योग्य संधी, योग्य दिशा, योग्य लोक किंवा योग्य साधनांचा पुरवठा करणे आणि त्या गोष्टींचे रक्षण करणे, टिकवून ठेवणे आणि त्यातून लाभ होऊ देणे. समर्पण करणाऱ्या भक्ताला माझे काय होईल असा प्रश्न सतावत नाही. त्याच्या जीवनामध्ये जी गरज येते ती योग्य वेळी पूर्ण केली जाते. कधी अन्न, कधी मार्गदर्शन, तर कधी रक्षण, सर्व काही अगदी योग्य वेळेला मिळते.
जेव्हा एखादा भक्त समर्पणाने फक्त स्वामींवर विश्वास ठेवतो तेव्हा त्याला कमी जास्तीची चिंता राहत नाही. त्याचे आयुष्य हळूहळू स्थिर होते. जे काही त्याच्या जीवनात यायला हवे ते योग्य वेळेला येते आणि एकदा आले की ते नुसते राहत नाही, तर त्यातून चांगले काहीतरी निर्माण होते. हेच रहस्य आहे की स्वामीचरणी समर्पण केले की त्यांचे कार्य सुरू होते. समर्पण म्हणजे केवळ शरण जाणे नाही, तर संपूर्ण जीवनाचा भार स्वामींवर टाकणे आहे. याचा अर्थ असा नाही की स्वतः काहीच न करणे. समर्पण म्हणजे स्वतःचे प्रयत्न करतानाही मनामध्ये पूर्ण विश्वास ठेवणे की शेवटचा निर्णय हा स्वामींचा असेल. आपण कर्म करतो, पण त्याचा अहंकार न ठेवता फळ हे त्यांच्या चरणी अर्पण करावे. समर्पण स्वामींशी नाते अधिक घट्ट करते. जेव्हा आपण संपूर्ण मनाने स्वामींना शरण जातो तेव्हा स्वामी आपल्या जीवनामध्ये अद्भुत मार्ग उघडतात. स्वामींची कृपा दिसू लागते आणि अनोळखी वाटणाऱ्या गोष्टींचा अर्थही समजू लागतो. त्यामुळे स्वामीचरणी समर्पण ही एकच गोष्ट अशी आहे जी जर तुम्ही मनापासून निस्वार्थीपणाने केली तर मग बाकीचे सगळे स्वामी बघतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की स्वामीचरणी समर्पण हे इतके महत्त्वाचे का आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.